कोपरगाव शहरात काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर लाडकी बहीण या योजनांची माहितीचे पोस्टर वाटप तसेच सर्वे करून नागरिकांना माहिती देऊन ॲपमध्ये माहिती जमा करणाऱ्या काही महिलांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे सोशल मीडियावर काळे कोल्हे गटाकडून आरोप प्रत्यारोप तसेच दावे प्रतिदाव्याच्या फैरी झाडण्यात आल्या. सदर व्हायरल व्हिडिओनंतर कोल्हे गटाकडून सोशल मीडियावर दावा करण्यात आला. त्यांनी मेसेजमध्ये म्हटलं आहे की पितळ उघडे पडले की अशी अवस्था होणारच. कोपरगाव शहरात लाडकी बहीण योजना नावाने सर्वे करत काही महिला फिरत आहेत. त्या शासकीय नसून खाजगी कर्मचारी असल्यानं असा नागरिकांचा डेटा जमा करून एक प्रकारे धमकीवजा काम सुरू आहे का? जर फॉर्म भरला नाही तर पैसे मिळणार नाही. चला असे समजू लाडकी बहीण योजना नाही समजा, तर मग त्या कोणत्या योजनेचे पैसे मिळणार नाही असे म्हणाल्या. असे असेल तर मग नक्कीच कोपरगाव पुरती वेगळी योजना सुरू आहे का? वेगळे काही पैसे महिलांना दिले जाणार आहे का? यासह अनेक आरोप मेसेजेसद्वारे करण्यात येऊन सदर सर्व्हेबाबत व पोस्टर वाटपाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलंय. तर काळे गटाकडून सोशल मीडियावर खंडन करण्यात येऊन प्रतिदावा केला आहे. त्यात ते म्हणाले आहे की सदर महिलांना पक्षाच्या वतीने काम देण्यात आले असून त्या सर्व्हेमार्फत विविध योजनांची माहितीसह हेल्पलाईन नंबरची माहिती नागरिकांपर्यंत पोहोच करणे तसेच माहिती ॲपमध्ये गोळा करण्याचं काम देण्यात आलंय. त्यांनी काम व्यवस्थित नाही केलं तर त्यांना पैसे भेटणार नाही असं त्या महिलांचे म्हणणे आहे. तो व्हिडिओ काटछाट करून व्हायरल करण्यात आला आहे. सदर महिलेनं लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत असं कुठेही बोललेलं नसल्याचा दावा काळे गटाकडून करण्यात आला आहे. कोल्हे काळे गटाकडून सोशल मीडियावर होत असलेल्या दावा प्रतिदाव्यांमुळे हा चर्चेचा विषय बनलाय. सदर व्हायरल व्हिडिओबाबत त्या काम करणाऱ्या महिलांसह आमदार ashutosh kale यांनीही आपली प्रतिक्रिया माध्यमांसमोर व्यक्त केली आहे.
55 96. हां, काय सर्वे, काय सर्वे हा?
लाडक्या बहिणी योजनेचं
विलक्षण आले तर आमदार लोकांनी भारी बांधून घ्यायचं बाबा, काय खरं नाही, अवघड आहे लोकांचं.
राजकारण राहतं मावशी. मग सांगा, आमचं काम आहे, आम्ही येतोय. मी एक सामान्य कुटुंबातील महिला आहे. तर मला उदरनिर्वाहासाठी मला आपल्या आशुतोष दादा काळे साहेब यांच्या ऑफिसमधून काम मिळालेलं होतं पत्रिका चिटकवण्याचं घरोघर जाऊन, आणि त्याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याचं काम होतं की त्या फॉर्ममध्ये सदर व्यक्तीचा फोटो अपलोड केल्याशिवाय पुढे फॉर्म सबमिट होत नव्हता. आणि मी त्या समोरच्या काल एका ठिकाणी गेलेले असताना तिथल्या व्यक्तीला मी त्यांचा फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला आणि फॉर्म भरल्यानंतर त्यांना सांगितलं की तुमचा फोटो द्या, तर ते फोटो द्यायला त्यांनी नकार दिला. आणि मी त्यांना सांगत होते की तुमचा फोटो नाही घेतला तर पुढे फॉर्म सबमिट होणार नाही आणि सबमिट नाही झाला तर मला पैसे भेटणार नाही.
आणि त्यांनी त्याचा उलट अर्थ काढून त्यांनी असं लाडकी बहीण योजनेवरच जास्त भर देऊन मला सारखं सारखं उलट सुलट प्रश्न विचारण्याचा वारंवार प्रयत्न केला. मी त्यांना समजून सांगण्याचाही प्रयत्न केला, पण त्यांनी ते न ऐकता त्यांनी लाडक्या बहिणीचाच उल्लेख वारंवार केलेला. आणि माझा व्हिडिओ हा मला न माहिती न कळत त्यांनी चोरून लपून हा व्हिडिओ काढला आणि चुकीच्या पद्धतीनं अर्धवट माहिती घेऊन व्हायरल केलेला आहे. तर या व्हिडिओ बाबत मला असं बोलायचं आहे की असे जर व्यक्ती समाजात असतील, गावागावात असतील, गल्ली गल्लीत असतील, तर सदर महिला घराच्या बाहेर पडू शकत नाही आणि तिचा उदरनिर्वाह ती करू शकत नाही.
बहीण संदर्भातल्या व्हायरल व्हिडिओवरती काय
मोडत नाही. आता ते पक्षाच्या वतीने जे काही हेल्पलाईन नंबर आहे त्याचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते दिलेलं आहे आणि मग त्या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून त्या महिला तिथं त्या चिटकवण्याचं काम करताय. तर त्या कॉन्ट्रॅक्टचा भाग आहे का तुम्ही तिथं लावलं का नाही? तुम्ही जर कामच नाही केलं आणि सांगितलं का तुम्ही सगळीकडे लावलं, तर ती त्या महिला त्या व्हिडिओमध्ये सांगत होती का मला जर ते मी फोटो काढला नाही लावल्याचा किंवा ते QR codes लावलेला आहे त्याचं स्कॅन केलं नाही तर मला माझा रोज मिळणार नाही. ती प्रामाणिकपणे माझ्या तिच्या रोजाबद्दल सांगत होती, पण त्याचं मोडतोड करून असं दाखवण्यात आलं का फोटो नाही काढला तर पैसे मिळणार नाही. हे असं हे सगळा गैरप्रकार चालू आहे.
आवाज कोणाचा आहे बघा ना.
हा
आवाज कोणाचा आहे, कोणाचा कार्यकर्ता आहे तो, त्याचा आवाज आहे, आवाज कोणाचा आहे ते बघा.
तो आता विरोधकांचं कामच आहे असं सगळं करणं, हे असा प्रकार येतो. त्याच्यामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही का लोकप्रतिनिधीचा फोटो पाहिजे आणि मगच पैसे मिळणार, असं कुठे लिहिलेलं नाही.
खूप लोकांचे प्रश्न सोडवले, खूप लोकांचे. डायरेक्ट पत्रकार आहे, त्यांचा तो फोटोग्राफर आहे. मी डायरेक्ट त्याला बघा कोण आहे काय आहे ते, त्याला कोणी सांगितलं, त्याला तुम्ही प्रश्न विचारा असं कसं काय झालं.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.